आणि चिन्ह आणि पक्ष जाऊन कमळाबाईच्या चिन्हावर लढण्याची परिस्थिती अजित पवार गटावर येईल असा टोला Rohit Pawar यांनी लगावलाय. तर लाव रे तो व्हिडीओ म्हणणाऱ्यांची भूमिका फिक्स नाही असं म्हणत त्यांनी राज ठाकरेंवरही निशाणा साधला. सत्ता बघितली, विरोध बघितला, कुटुंब फुटताना पाहिलं, पक्ष फुटताना पाहिलं, अजून पुढचे काही महिने काय काय पाहावं लागणार काय माहीत असं म्हणत त्यांनी महायुतीवर टीकाही केली.
चिन्हही गेलं, पार्टी गेलं, सगळंच गेलं. मग लढा आता कमळाबाईवर, अशी परिस्थिती येणार आहे आता काळामध्ये. कमळाबाईबद्दल कोण कोण बोलायचं पूर्वी? लय भारी भारी भाषण होते, लय भारी वाटायचं आपल्याला. मला एक कळत नाही बाबा, एवढं तरी भूमिका कशी लोक बदलतात. पूर्वी काहीतरी आता कसं वाटतंय, गार गार वाटतंय काहीतरी म्हणायला. पूर्वी वेगळं बोलायचे, आज काहीतरी वेगळं बोलतात. मग पुढे बसणाऱ्या लोकांना सुद्धा कळत नसेल, अरे काय चाललंय, पूर्वी काय ना आता काय. ते राज ठाकरे साहेब कसे टीव्ही लावायचे, व्हिडिओ लावायचे, जसं मोठ्या मोठ्या सभेमध्ये आपण व्हिडिओ लावतो, लावले तो व्हिडिओ, अशी परिस्थिती येणार. अरे भूमिका फिक्स नाही. पूर्वी आदरणीय पवार साहेब हे मोठे नेते आणि आज काय तर मोदी साहेब पूर्वी मोठे नेते. पूर्वी मोदी साहेबांच्या विरोधात तुम्ही बोलला आणि आज आदरणीय पवार साहेबांनी ज्यांनी तुम्हाला उभं केलं त्यांच्या विरोधात तुम्ही बोलताय आणि म्हणताय मोदी साहेब मोठे. मग काय गल्लत झाली काय मला कळेना. म्हणजे एवढी भूमिका पटकनी बदलत असेल तर जग लय फास्ट बदलायला लागले हो. आम्ही सत्ता बघितली पाच वर्षात, आम्ही विरोध पण बघितला, आम्ही कुटुंब फुटताना बघितलं, आम्ही पार्टी फुटताना बघितली, आम्ही करोनासारखा काळ बघितला. काय काय बघायचं राहिले काय माहिती, अजून सात आठ महिने राहिले. पण एक तुम्हाला सांगतो आणि खरं सांगतो की दोन हजार चोवीस ला एक तर आपले सगळ्यात जास्त खासदार निवडून येतील, पण दोन हजार चोवीस ला आपल्या या Maharashtra मध्ये इथं असणारी स्वाभिमानी जनता भाजपला बाहेर ठेवणार. महाविकास आघाडीचं सरकार हे आपल्या या Maharashtra मध्ये आल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्या सर्वांना इथं सांगतो.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.